तर भाजी आपली रेडी झालेली आहे. लाखोरीची भाजी खायला छान वाटते, टेस्टी वाटते. हिवाळा दिवसामध्येच मिळतात ह्या भाज्या. बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. Thank you, thank you. जय भीम मंडळी, Aruna रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे लाखोरीची भाजी. लाखोरीची भाजी मी आणलेली आहे बघा, खूप छान वाटते खायला. तर आज यांना खूप आवडते म्हणून मी साहेबांना तर बनवायला सुरुवात करत आहे. तर त्याच्यासाठी जे साहित्य लागत आहे ते मी घेतलेले आहे बघा. मी घेतलेले आहे चार मीडियम आकाराचे कांदे आणि लाल मिरची घेतलेली आहे. तर लाल मिरचीचीच छान वाटते भाजी हिरव्या मिरच्यापेक्षा, तर मी लाल मिरची आणि चार कांदे घेतलेले आहे. आता हिला छान बारीक बारीक कापून थोडंसं हिला बॉईल करूया आपण. चला तर बा कापायला सुरुवात करते. तर आपली भाजी आता लाखोरीची वाफवून झालेली आहे बघा. गंजामध्ये मी पाणी ठेवलं होतं आणि त्याच्यावरती भाजी ठेवलेली होती. आता मी गॅस बंद कर करते आणि कलर पण छान आलेला आहे भाजीला. चला तर भाजी आपली रेडी आहे. मी वाफायला ठेवली होती बघा, वाफून झाली बघा, छान कलर आलेला आहे हिला. आता आपण याला आता त्याला फोडणी घालूया. कलर पण छान आलेला आहे. चला तर सुरुवात करूया. कढई आपण ठेवलेली आहे बघा. आता याच्यात आपण तेल ॲड करूया. तेल दोन ते तीन चम्मच तेल ॲड करते याच्यामध्ये. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण जे कांदे आपण घेतले होते तीन ते चार, तर ते आपण कापून छान बारीक बारीक केलेले आहे, तर ते ॲड करते याच्यात. थोडंसं जिरं ॲड करते. आता याला व्यवस्थित आता पुन्हा होऊ देते त्या कांद्यांना. हे आपले आता होत आलेले आहे. तर आता मी थोडेसे हे जे लाल मिरची घेतली होती आपण सुकेवाले, मी त्याच्यात ॲड करत आहे, जेणेकरून याचं पण हे थोडे व्यवस्थित झाले पाहिजे कांद्यांसोबत. तर मी आता कांदे ॲड के हे लाल मिरची ॲड केली आहे कांद्यासोबत. आता यांना पण थोडं होऊ देते.
आता मिरची आणि कांद्याचा जो कलर आहे तो एकत्रित झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टमाटर, एक टमाटर घेतलं मी मीडियम आकाराचं, ते टमाटर मी ॲड करत आहे आणि याच्यासोबतच मी नमक ॲड करते जेणेकरून की टमाटर छान शिजतील. चवीनुसार नमक आहे. चला तर आता हे थोडं होऊ देते. मिनटं झालेले आहे. भाजी आपली बघू शकतो आपण, टमाटर आपले शिजले काय तर टमाटर छान शिजलेले आहे बघा. याच्यात आपण जे आता भाजी आपण वाफवून घेतलेली होती आणि तुळीचे दाणे सोबतच, तर ते मी आता याच्यात ॲड करते. चण्याच्या भाजीसारखीच आहे, पण चण्याच्या भाजीला वाफलवत नाही आपण, वाफवून घेत नाही. हिला जसं थोडंसं वाफवलं की भाजीला टेस्ट छान येतो. आता हिला आपण पाच मिनिटं कमी आचवर होऊ देऊया. पाच मिनिटं आता कमी आचवर होऊ देते. पाच मिनिटं झालेले आहे आपले. आता आपण भाजी बघूया. वाव, भाजी बघा कलर किती सुंदर आलेला आहे. जेवढी पाहायला सुंदर दिसत आहे तशीच खायला पण इतकी छान टेस्टी आहे भाजी लाखोरीची. खूप छान वाटते खायला. चला तर आता आपण सर्व करूया हिला. हिला भाजी सर्व करूया आता आपण. तुळीचे दाणे ॲड केलेले आहे याच्यामध्ये मी. वाटाण्याच्या दाण्यापेक्षा तुळीच्या दाण्याची जी टेस्ट आहे ना ते खूपच छान वाटते खायला. बघा तर बघा तर थाली आपली रेडी आहे. छान वाटते खायला, बनवून बघा लाखोरीची हिरवी भाजी, जे आता हिवाळ्यातच आपल्याला भेटू शकते. ही ज्या भाज्या आपल्याला थंडीमध्ये मिळतात त्या आता खाल्ल्या पाहिजे, खायला पण टेस्टी वाटतात. आणि बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. Thank you.